Tula vicharu. तुला विचारू असे कधीचे मनात होते, काही निराळे तुझ्याही वागण्यात होते. हळूच माझ्याकडे तुझे पाहणे तसे ते, कसे कळावे तुला कसे काळजात होते. म्हणायचे जे तुला मला ते कळून गेले, जरी निराळे शब्द त्या बोलण्यात होते. तुझ्या विचारात मी गडे एवढा हरवतो, कळे न केव्हा सकाळ होते नि रात होते. फुले तुला पाहताच लवली, मिटून गेली तुझ्याच रंगास ते जणू कुर्निसात होते. मला तुझे स्वप्न ज्या क्षणी सापडून गेले, हजार हसरे प्रसन्न तारे नभात होते. सुगंध दोन्हीकडे जराशी छटा निराळी, गुलाब होते इथे तिथे पारिजात होते. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.